नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farm asset चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 13 ऑगस्ट 2024, वार मंगळवार, दुपारचे 4 वाजले आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत मार्केट कमिटीमध्ये. जाऊन बघूया आजचे सरासरी मार्केट काय चालू आहे. क्वालिटीनुसार तुम्हाला मालाचे भाव हे आपण कळवत असतो, त्यामुळे चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला येणारे अपडेट हे वेळोवेळी मिळत जातील. तर चला मंडीत जाऊन बघूया आजची सरासरी लेवल काय चालू आहे टोमॅटोची. पहिलीच गाडी मित्रांनो, बघू कोणता माल आहे आणि कसं काय मागताय आज. काय भाव मागितलं भाऊ आज? सेट काय चालू आहे आजची रेंज काय चालू आहे?
किती है?
रेंज काय चालू आहे?
नहीं चालू है, कुछ लोग ले रहे 500 रुपये तक.
500 रुपये तक लोकल एक गुवाहाटी का?
गुवाहाटी.
ठीक आहे. नवीन माल आहे मित्रांनो, आर्यमानचा. काय भाव मागितलं तरी साधारण काय भाव मागितलं?
400.
471. नवीन माल आहे मित्रांनो, बघ.
पूरा ऐसा माल देगा.
काय भाव मागितलं काका आज?
नाही अजून आता आले त्याला.
सरासरी काय चालू आहे तरी?
5, 5.5, 6.
500 रुपयापर्यंत चालू आहे मित्रांनो नवीन मालाला आजची मंडी. काय भाव मागितलं भाऊ?
450,
450, 475. मंडीमध्ये आज गर्दी दिसते मित्रांनो, बघू शकता तुम्ही. नवीन माल पण भरपूर प्रमाणात येतात. काय भाव मागते भाऊ आज? का हो? काय भाव मागितले? 525. व्हरायटी नवीन चालू झाली का? कुठला माल? सावरगाव. काय भाव मागितले भाऊ आज?
अजून माहिती नाही, आताच येऊ राहिलो.
सहावं आहे का?
हा, सव्वा आहे.
काय भाव मागितलं भाऊ?
400, 450.
400, 450. कुठला माल आहे?
बडाना.
बडाना. मित्रांनो, सरासरी जर बघितलं 450 500 रुपयाची मंडी आता आपल्याला चालू दिसते. सरासरी नवीन माल आहे. मोठ्या प्रमाणात म्हणजे उठाव पण वाटतोय मालाला आज बऱ्यापैकी. पावसाने पण आज विश्रांती दिली, त्याच्यामुळं पावसाची रपट्रिप नाही. काय भाव मागितलं भाऊ? काय भाव मागितलं? 481. व्हरायटी अरे म्हणे ना? ठीक.
काय भाव चालू सेट आज?
चालू 500 रुपये.
500 रुपये.
काय लावायचं मला?
काय भाव मागितलं बाबा?
एकशे हे किती?
काय भाव मागितलं?
किती?
काय भाव मागितलं? 500. कुठला माल? माल कुठला आहे?
दिगवत.
ठीक आहे, चालेल. मित्रांनो, सरासरी जर बघितलं तर मार्केटमध्ये जास्तीत जास्त आर्यमानचे टोमॅटोचे कॅरेट येतात, त्याच्यामुळं आर्यमानचेच भाव आपल्याला जास्त बघायला मिळतात आणि आर्यमानला चांगल्यापैकी आजचा आपण उठाव आहेत दररोज. का भाव मागितलं मित्रा? 450. व्हरायटी आर्यमान आहे का? कुठला माल आहे? कानमंडळी. ठीक. मित्रांनो, सरासरी जर बघितलं तर 450, 500, 525 पर्यंत आजची पण मंडी चालू आहे. सरासरी जर बघितलं तर आर्यमानचेच माल जास्त करून मार्केटमध्ये आपल्याला दिसले, त्याच्यामुळं आपण आर्यमानचा भावाचे रेट हे सांगत असतो. तर मित्रांनो, आज पावसाने पण ओढ दिली, त्याच्यामुळं बऱ्या प्रमाणात माल पण लवकर आलेले आणि आवक जर बघितली तर आवक पण मापात आहे. तुम्ही बघू शकता मार्केट पूर्ण रिकाम आहे अजून पण आणि व्यापाऱ्यांची संख्या पण बाजारामध्ये जास्त दिसते, त्याच्यामुळे मालाला बऱ्यापैकी उठाव चालू आहे. विचारूया शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना. काय हो?
480 रुपये लावा ना दादा, 480 रुपये लावा.
लेवल काय चालू आहे पहा ना.
ते कितचा बक्कल है?
हे 20 कॅरेट आहे.
जा, ये भी खाली कर दे उतने में, जा.
सब माल दो.
सॉफ्ट माल होईल का दादा?
नाही, 521 लावा.
बाजार नाही ना, बक्कल में फरक आहे ना.
कुठं घेतोय?
होईल का?
थोडा आता हा पाच सहा आहे.
पाच सहावा आहे. माल कुठला आहे?
नांदूर खुर्द.
काय करता दादा? गाड्या खाली करा, रोख खडाखड कॅश.
काय नाही पाहिजे, दोन चांगले पाहिजे.
आडत पण छान आहे देवरत्न.
काय
481 रुपये, मग 501 रुपये.
11 लावताल 500.
बघा तेवढं असेल तर सांगा.
मामू काय?
किती?
450. माल तीन वक्कल, तीन वक्कल त्या हिशोबाने डायरेक्ट पलटी.
तुम्ही सांगा ना माझा, आम्ही सांगितलं 600 रुपये. तुम्हाला काय रेंज चालेल ते?
475. मग काय लावायचं?
5.5, 5.5.
द्यायचं बा एक शब्दात व्यवहार आला पाहिजे, डायरेक्ट पलटी 300. किती कॅरेट सगळे?
सगळे 105.
तीन वक्कल आहे ना?
हा.
501 रुपये होईल.
नाही ना त्याच्यावर 31 करा.
501 रुपये. 11 रुपयाला आहे तुमचं माल सुपर आहे हा सगळा.
हा, जो आहे तो इडाचे सगळं काही जे आहे ते इड आहे ते आहे जे आहे.
टिपका टापका सगळं बघ, हा काही
किती कोड आहे मालाचं?
मालाचा चौथा कुठं आहे?
चौथा याला का? हा पहिला की दुसरा आहे?
हा तो चौथा आहे, हा दुसरा आहे.
हा दुसरा आहे. हा तिसरा.
दुसरा दुसरा.
काका, एक नंबर माल द्यायचा बरं का, मस्त खाली
नाही, जे आहे ते इडाचे सगळं.
जाऊ दे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे सरासरी व्यवहार चालू आहे, बघू शकता मार्केटमध्ये. मित्रांनो, सरासरी जर बघितलं तर आता दोन लाईन इतकी आवक आहे आणि 450 ते 500 रुपयापर्यंत मंडी चालू आहे. असा आजचा बाजारभावाचा अपडेट आहे मित्रांनो. गाड्या येत्याच्या भरपूर प्रमाणात, बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे भरलेल्या गाड्या येऊ राहिल्या मार्केटमध्ये.